हे पहा, इतका छान लागतो ना, असा सुंदरसा कुटूर कुटूर आवाज आला असेल. मुलं खूप आवडीने खातात, मोठेही खातात. तुम्हीही करा आणि मस्त एन्जॉय करा. नमस्कार, रसस्वादम किचनमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी करणार आहे स्नॅक्समधला झटपट होणारा असा पदार्थ नड्डे कबाब. चला तर मग बघूया कसं करायचं ते. चला तर मग बघूया त्यासाठी लागणारं साहित्य. एक पाच सहा उकडलेले मध्यम आकाराचे बटाटे, त्याच्यानंतर कांदा चिरलेला, बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे अर्धा, अर्धा टोमॅटो घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, मीठ आहे, त्याच्यानंतर एक टीस्पून चाट मसाला आहे, एक टीस्पून जिरे पावडर आहे, भाजलेल्या जिऱ्याची पावडर आहे आणि एक टीस्पून मी मिरे पावडर, जाडसर मिऱ्याची भरड घेतलेली आहे. त्याच्यानंतर चिंचेची आंबट गोड चटणी घेतली आहे, हिरवी मिरची कोथिंबीरीची चट हिरवी चटणी घेतलेली आहे, त्याच्यानंतर बारीक शेव, तेल आणि हे फिंगर्स, आमच्याकडे त्याला फिंगर्स म्हणतात, तुमच्याकडे याचं काही वेगळं नाव असेल तर तुम्ही सुचवा मला ते. चला तर मग आता आपण कृतीकडे वळूया. हे बघा, हे असे एकदम बटाटे आपल्याला उकडलेले बटाटे बारीक करून घ्यायचे एकदम एकजीव असे. आणि ह्याचं कुठले ज्या गोष्टी सांगितल्या ना त्याचं असं ठराविक असं कोणतंही प्रमाण नाही. आपल्याला किती तिखट आंबट कसं पाहिजे याच्यावरती आपण ते सगळ्या गोष्टी टाकायच्या आहेत. मुख्य म्हणजे हा जो पदार्थ आहे ना, हा लहान मुलांची बर्थडे पार्टीज किंवा अशाला स्नॅक म्हणून करायला खूप छान आहे. नागपूरचा फेमस नागपूरचं फेमस असं स्ट्रीट फूड आहे आणि त्यामुळे याला खरं ते नागपुरी भाषेत त्याला नड्डे कबाब म्हणतात. नावावरून जरी वेगळं वाटत असलं तर लागायला खूप सुंदर लागतं. लहानांना काय मोठ्यांनासुद्धा ते खूप आवडतं. झटपट होणारा सोपा असा पदार्थ आहे. हे पहा, मी एकदम असं एकजीव केलेला आहे हा बटाटा. आता आपण या यामध्ये हा बारीक चिरलेला कांदा घालूया. कांदा टोमॅटो याचं सगळं प्रमाण आपल्यावर अवलंबून आहे. तुम्ही बटाटे किती घेता त्याप्रमाणे. त्याच्यानंतर कोथिंबीर, त्याच्यानंतर असा हा चाट मसाला, जिरेपूड, भाजलेल्या जिऱ्याची पूड, मिरेपूड, हिरवी चटणी. ही तुमची किती तिखट आहे, मिरच्या किती टाकल्या याप्रमाणे ह्याचं प्रमाण ठरवायचं. आणि तुम्ही मोठ्यांसाठी करता की छोट्यांसाठी ह्याच्यावर पण तिखटाचं प्रमाण तुम्ही ठरवू शकता. आणि चिंचेची चटणी. आणि सगळ्यात शेवटी आता यात आपल्याला घालायचं आहे अंदाजाने मीठ. हे सगळं मिक्स करून एकदा चव घेऊन पाहायची काय कमी जास्त आहे, त्याप्रमाणे मग आपण ते त्या गोष्टी टाकायच्या त्याच्यात. हे हातानेच मिक्स करूया. हे मिक्स करेपर्यंत मी गॅसवरती कढई ठेवली आहे तेल तेलाची गरम करायला. हे सगळं भिजवताना सुंदर असा आपण पाणीपुरी चाट करतो ना, त्यावेळी कसा वास येतो ना, सु सुगंध सुवास तसा येतोय. करता करताच अगदी तोंडाला पाणी सुटेल असं छान मस्त अगदी वाटतंय. हे बघा, या नड्डे कबाबचा आपला असा हा मसाला पूर्ण तयार झालेला आहे. आता आपण हे जे फिंगर्स आहेत ना, हे हे आपण आता तळून घेऊया. हे फिंगर्स कुठेही मिळतात, अगदी कुठल्याही किराण्याच्या दुकानात कुठेही अगदी, आणि खरं अगदी फुटपाथवर विकतसुद्धा मिळतात तळलेले. आपण ते घेत नाही कारण तेल कोणतं माहिती नसतं म्हणून, पण ते असे इतकं सोपे आहेत हे असे तळायचे. याच्यात साईजही मोठा साईजही येतो लांबवाला. हे पहा, आपले आता सगळे फिंगर्स छान तळून झालेले आहेत. या फिंगर्सच्या आतमध्ये आपल्याला आता हा मसाला भरायचा आहे.
हे पहा, हे या पद्धतीने तुम्ही चमच्यानी भरू शकता, हाताने भरू शकता. हाताने जास्त सोपं जातं चमच्यापेक्षा, म्हणून मी हाताने भरून दाखवते. आणि जरा छोट्या साईजचे घेतले ना की आतपर्यंत असा छान मसाला सहज जातो. थोडे लांब मोठे घेतले की मसाला भरायला थोडा त्रास होतो. आता बघा, हे दोन्ही साईडने मी केल्यावर हे पूर्ण इकडून आणि इकडून असं छान भरल्या गेले. हे जेव्हा आपला असा मसाला भरून झाला की लगेच ही जी बारीक शेव आहे ना, हे अशी इकडून आणि हे इकडून झालं, दोन्हीकडनं आपला पदार्थ तयार. झटपट होणारा हा असा, काही वेळ लागत नाही. तुम्ही लहान मुलांना देखील सांगू शकता, ते देखील खूप आनंदाने करतात ह्या गोष्टी. त्यांनाही वाटतं अरे आपण काहीतरी केलं आहे. काय होतं पण खूप लागतं हे, पटापट संपतंही खूप लवकर होतं, पण संपतं पण खूप एका घासात. मोठी माणसं खायला लागतात. हे पहा, झटपट होणारे आपले नड्डे कबाब तयार झालेले आहेत. आपण याच्यावर थोडीशी दिसायला सुंदर दिसावं म्हणून कोथिंबीर घालायची. मुलांनी कधी भूक लागली म्हटलं, थोडंसं भूक नाही पण टूक असते त्यावेळेला, किंवा संध्याकाळी चहाच्या वेळी वगैरे स्नॅक्स म्हणून करायला फार छान आहे. एरवी पण कधी स्नॅक्स म्हणून तुम्ही बर्थडे पार्टीजला मुलांच्या केव्हाही करू शकता. तुम्ही करून बघा, झटपट होणारा हा पदार्थ तुमचा कसा होतो ते मला सांगा. मला माहिती आहे हा छानच होतो आणि आवडणारच आहे. तुमच्या मित्रपरिवाराबरोबर हा माझा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या व्हिडिओला आणि माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.